राहुल राजूला म्हणाला, तुझ्याकडील पाच आंबे मला दिले तर माझ्याकडे तुझ्यापेक्षा दुप्पट आंबे होतील. राजू राहुलला म्हणाला, जर तूच तुझ्याकडील पाच आंबे मला दिले तर माझे आणि तुझे आंबे सारखेच होतील. तर त्या दोघांचे मिळून एकूण किती आंबे असतील? सूचना पहा, येणारे उत्तर हे दोन अंकी संख्या आहे. मित्रांनो, व्यवस्थित पहा, अचूक निरीक्षण करा. कोडे परत वाचतोय. राहुल राजूला म्हणाला, तुझ्याकडील पाच आंबे मला दिले तर माझ्याकडे तुझ्यापेक्षा दुप्पट आंबे होतील. राजू राहुलला म्हणाला, जर तूच तुझ्याकडील पाच आंबे मला दिले तर माझे आणि तुझे आंबे सारखेच होतील. तर त्या दोघांचे मिळून एकूण किती आंबे असतील? सूचना दिलेली आहे पहा. येणारे उत्तर हे दोन अंकी संख्या आहे. व्यवस्थित निरीक्षण करा, व्यवस्थित कोडे पहा. या प्रश्नाचे, या कोड्याचे उत्तर तुम्हाला अचूक आल्यास माझा मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट बावन्न तेरा या नंबरवर तुम्हाला या कोड्याचे अचूक उत्तर पाठवायचे आहे. मित्रांनो, हे कोडे क्रमांक दहा आहे. या अगोदरचे एकूण नऊ कोडे तुम्ही आपल्या Vijaykumar Narwane या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. त्या कोड्यांचे उत्तरसुद्धा तुम्ही माझ्या मोबाईल नंबरवर पाठवू शकता. मित्रांनो, तुम्हाला हे कोडे आवडल्यास नक्की मला व्हॉट्सअपला कळवा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद.